विस्तारित प्रशासकीय इमारत, रेकॉर्ड ऑफिस आणि प्रशासकीय भवन सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देऊ, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कागलमधील प्रशासकीय भवनात बसवलेल्या लिफ्टच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कागल तहसील कार्यालयात नुकताच हा कार्यक्रम संपन्न झाला.
कागलमधील प्रशासकीय इमारतीमधील लिफ्टचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, तहसीलदार अमरदीप वाकडे, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने प्रमुख उपस्थित होते. 15 वर्षांपूर्वी कागल शहरातील एका जुन्या इमारतीत तहसील कार्यालय सुरू झालं. या जुन्या आणि धोकादायक इमारतीत कर्मचारी कसेबसे काम करत होते. त्यामुळं कागलसाठी प्रशस्त प्रशासकीय इमारत बांधल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. या इमारतीत बसवलेल्या लिफ्टमुळं वयोवृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिकांची चांगली सोय होणार आहे. प्रशासकीय इमारतीच्या मागील बाजूस आणखी एक नवी इमारत बांधून रेकॉर्ड ऑफिससह इतर शासकीय कार्यालयं तिथं आणली जातील. तसंच प्रशासकीय कार्यालय सुशोभीकरणासाठी निधी मंजूर करण्यात येईल, अशी ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला मानसिंग शिंदे, हेमंत कुंभार, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, अर्चना कुलकर्णी, दुय्यम निबंधक MM गुरव यांच्यासह शासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.